सम्यक उपासिका संघ परित्पाठाचा वर्षावास समारोप समारंभ कार्यक्रम संपन्न. परित्पाठ ऑनलाईन क्लासला मोठा प्रतिसाद. सम्यक उपासिका संघ नाशिक वर्षावास समारोप समारंभ उत्साहात संपन्न झाला. मंगळवारी 12 नोव्हेंबरला दुपारी मातृभूमी प्रबोधन समिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, KN केला हायस्कूल शेजारी, गोरेवाडी रोड, नाशिक रोड या ठिकाणी वर्षावास समारोप समारंभ संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुशीला जोपुळकर मॅडम होत्या. त्यांच्या अध्यक्षतेखाली उपासिकांनी समारंभाचा आनंद घेतला. मान्यवरांच्या हस्ते बोधी वृक्ष पूजन करण्यात आले. धम्मध्वजारोहण करून धम्मध्वज वंदना करण्यात आली. भगवान बुद्धांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. सामुदायिक वंदना पार पाडून कार्यक्रमाला सुरुवात झाली. भगवान बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. सर्वप्रथम कार्यक्रमाच्या अध्यक्षा सुशीला जोपुळकर मॅडम यांच्यासह महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यातून आलेल्या मान्यवर उपासिकांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. ज्या महिलांना, लहान मुलांना, लेकी सुना, जॉब करणाऱ्या महिलांना विहारात जाता येत नाही, इच्छा असूनही धम्मश्रवण करायला मिळत नाही, त्यासाठी सुशीला जोपुळकर मॅडम यांनी या उपासक उपासिकांना धम्म अंगीकारता यावा म्हणून सम्यक उपासिका संघ परित्पाठ ऑनलाईनची स्थापना करून दररोज रात्री 9:30 ते 10:30 या वेळेत परित्पाठ घेऊन धम्मोपदेशना देण्यास सुरुवात केली. त्यांच्या या कार्यक्रमाला उदंड प्रतिसाद मिळून रोज रात्री 30 ते 35 उपासिका धम्मग्रहण करतात आणि घरात ऐकल्यानं एका व्यक्तीबरोबर घरातील 5 व्यक्ती धम्म ऐकतात. याप्रमाणे रोज रात्री 150 ते 200 उपासक उपासिका धम्म पठण करतात. या उपक्रमास 11 महिने झालेत. गेल्या 4 महिन्यांपासून म्हणजेच आषाढ पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन करून विश्लेषणात्मकरित्या सांगितला गेला. ग्रंथवाचनाचे वर्षावास समारोप समारंभ उपासिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. धम्म परित्पाठ अंगीकारल्यानं स्वतःमध्ये आणि परिवारात होणारे बदल आणि अडचणीच्या वेळी धम्मोपदेशना कशी मार्ग देते हे सांगताना उपासिकांचे डोळे पाणावले होते. रामोळे I hospital यांचे नेत्रचिकित्सा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. उपस्थित उपासिकांनी मनोरंजनपर खेळासह सुरुची भोजनाचा आनंद घेतला. यावेळी मातृभूमी प्रबोधन समितीचे अध्यक्ष ग्रंथमित्र गोपीचंद पगारे सर आदींनी या सम्यक उपासिका संघ यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. खजिनदार शामराव बागुल, लेखापरीक्षक राजेंद्र जाधव, महात्मा फुले सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष सुधीर भालेराव, सचिव कुणाल शेजवळ, पाली भाषा शिकविणारे संतोष जोपुळकर सर आदी उपस्थित होते. सर्व उपासिकांनी जास्तीत जास्त कुटुंबापर्यंत धम्म पोचविण्याच्या कार्यात सहभागी व्हावे असे आवाहन अध्यक्षा सुशीला जोपुळकर मॅडम यांनी केले.
कार्यक्रमास यावेळी आशा ब्राह्मणे, प्रमिला धरंधरे, अरुणा वानखेडे, मीनाक्षी गांगुर्डे, कमल गांगुर्डे, कांताताई कदम, अलका हिरे उपस्थित होत्या. प्रास्ताविक वैशाली गांगुर्डे भवर यांनी केले. तसेच सूत्रसंचलन नीलम गांगुर्डे, रत्ना काळे तर आभार प्रदर्शन अंजली आहिरे यांनी केले.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना त्रिवार वंदन. आजचा हा आमचा उपासिका ग्रुप आहे, यांच्या वतीने आम्ही जो 3-4 महिन्याच्या कालावधीमध्ये, वर्षावास कालावधीमध्ये जो बुद्ध यांनी धम्माचं ग्रंथ वाचन केलं आणि ते ग्रंथ वाचन माझ्या हातून झालेलं आहे आणि मला जशा माझ्या पद्धतीने सोप्या आणि साध्या भाषेत त्यांना समजवता आला त्या पद्धतीने मी त्यांना समजून सांगितलेलं आहे आणि त्यांनी तो अगदी शांततेने, उत्स्फूर्ततेने तो धम्मग्रंथ जाणून घेतलेला आहे. एकूण एक शब्दाचा अर्थ आणि एकूण एक शब्दाच्या ओळीचा अर्थ मी त्यांना सांगितलेला आहे. आणि हा उपासिका ग्रुप म्हणजे ऑनलाईन आम्ही रोज रात्री 9:30 ते 10:30 रोज रात्री जमतो आणि त्या वर्षावास काळात ते रात्रीचं वाचन केलेलं आहे. आणि हे वाचन किंवा ज्या गाथा वंदना जे म्हणतो या घराघरात रोज रात्री त्याचे तरंग उमटतात आणि रोज रात्री हे सगळेजण घरात शांततेने बसून ऐकतात. आणि जसं विहारामध्ये एकच व्यक्ती ऐकून जातो धम्म, पण घरामध्ये हा सुरू केल्यामुळे 5 व्यक्ती ऐकतात आणि 5 व्यक्ती आणि अशा 30 जणी जर रोज 30 महिला 30 उपासिका रोज जॉईन होतात आणि 30 महिला जॉईन झाल्यावर घरामध्ये 5, 4, 6, 7 व्यक्ती असतात. तर असं जर आपण त्याचं गणित केलं तर जवळजवळ 150 ते 200 व्यक्ती असतात आणि या 150 ते 200 व्यक्ती रोज हा धम्मश्रवण ग्रहण करतात, ऐकतात आणि त्यांना खूप चांगलं रीतीने तो समजला. तर मला त्या खूप प्रतिक्रियाही पाठवतात का मॅडम तुम्ही हा जो चालू केला आहे खूप छान केले आहे आणि आम्हाला खूप त्याचं फळ मिळालेलं आहे. आम्हाला खूप उशिरा जर तुम्ही लिंक टाकली तर आम्हाला असं होतं का कधी मॅडम येतील आणि कधी लिंक टाकतील आणि आम्ही कधी तो उपासिका ग्रुप जॉईन करू आणि कधी आम्ही हे सुरू होईल आणि कधी आम्हाला कानावर हे धम्मश्रवण ऐकायला मिळेल. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या उपासिका खूप आवर्जून उभ्या जॉईन होत असतात. आणि माझं जे स्वप्न होतं की घराघरात हा धम्माचा प्रचार प्रसार झाला पाहिजे आणि खरोखर या महिला ते पुढे करणार आहेत, नेणार आहेत. आणि लहान मुलं, बालकं आणि सुना, नातवंड, मुले, लेकी, सुना, बाळा या सगळ्या ज्या माझं जे त्यांच्याकडून जी अपेक्षा होती ती खरोखर त्यांनी माझ्या अपेक्षेला ते पात्र ठरलेले आहेत आणि खरोखर त्या अपेक्षेला ते उतरलेले आहेत. आणि मला खात्री आहे का त्या खरोखर ते पुढे धम्माचं वाचन करून हा धम्माचा प्रचार प्रसार पुढे चालू ठेवणार आहेत. आणि जसं जमेल त्यांच्या पद्धतीने ते ऑनलाईनही करतील आणि जसं जमेल तर विहारात पण जातील आणि तो धम्म नक्की त्या समजावून सांगतील. जसं मी त्यांना शिकवलं आहे त्या पद्धतीने त्या नक्की दुसऱ्यांनाही शिकवतील याची मला खात्री आहे. आणि असंच त्या पुढे जाऊ मी त्यांना खूप शुभेच्छा देते आणि खूप शुभचिंतिते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.